मी काय केलं? माझं नाव
बोल, बरोबर आहे.
नाही, राजू कुठे विचारला?
नाव घेतलं हा मग राजू.
Hello guys, how are you?
आमच्या टीम मध्ये आहे. आपला डायलॉग काय आहे?
दुनिया हिला दूंगा मैं.
हा काय एकटा तो काय? चल इकडे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या शोक ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण चाललोय वरती खेळायला, तलावला क्रिकेट खेळायला चाललोय. बाकीची पोरं गेलीत पुढे, तर विवेक आणि मी आहे पाठीच. तर जाऊया पाठून, तर डायरेक्ट भेटूया डोंगरात तुम्हाला. चला, आत्ता आम्ही चाललोय पाठून, विवेक आणि मी. आणि बॉटल घेतली आहे, कारण की तिथे पाणी असतं की नसतं ते ना माहिती काय, बरोबर ना विवेक? ते गेले, ते झाले असेच गेलेत. हा, ते बघ, ते बघा पुढे चालले. म्हणून पाण्याची बॉटल घेतली. पाणी असतं तिथे, पण मधीत नसतं पण, कारण की जो तिथे पाण्याचं ते चालू ठेवतात, मशीन असते तिथे. आणि आज वातावरण आहे मळबट, गावी पाऊस पडतो वाटतं ना, गावी पाऊस पडतो, त्यामुळे ते मळबट वातावरण आहे, एकदम धुकं धुकं.
जोरात आहे.
ऊन लागतंय पण वाटत नाही एवढं.
आपली खूप झाली, कोणाला घ्यायची पण गरज नाही खेळायला.
हा, पोरं खूप झाली, पण ग्राउंड नाही आहेत आमचे. ग्राउंड आहेत ना, ते तुम्हाला लास्टच्या ब्लॉगमध्ये दिसलं असेल, झाडबीड पडलंय. आता वांदे आलेत आमचे, म्हणून आता रस्त्यावर खेळायला लागतं. तर लवकर बघू, ग्राउंडची पण साफसफाई करायची आहे, झाडं बिडं तोडून परत आहे तसं पुन्हा करू. तर तिचे ब्लॉग येतीलच. तर जाऊन खेळूया, कारण की इथं जेवून आलोय, ते आता अंगावर येते माझ्या, आणि ताण खूप लागते चिकन होते ते. एकदम सुकलंय सगळं आणि ऊन पण आहे. नाही, अजून पोरं तर आली नाही, कारण की संडे आहे. म्हणून एवढा रस्ता दिसत नाही, नाही तर खूप गर्दी असते खूप, कारण की वरती दारू बिरू प्यायला पहिले यायची लोक, आणि आता बंद आहे, कारण की ना पोलीसवाले फिरतात. गेल्या टायमीला आम्हाला दोघांना पकडलेलं.
असं असं इथं चाललं ना.
हा, आणि पोलिसांचा राऊंड असतो, म्हणून ते कोणाचा बसायला मागत नाही, लगेच पकडतात, वाजबीज घेतात. बाकी नाही. खूप गरम होत आहे. आणि तलाव पाटचं ते सुकेपर्यंत खूप दिवस, अजून महिना लागतील अजून खूप, मे महिना सुकेल.
चुकलंच नाही.
खेळतात पोरं, आवाज येतोय खेळण्याचा.
खेळतात वाटतं इथे. इथेच खेळतात ना.
रस्त्यावर खेळतात वाटतं.
हम्म.
रस्त्यावर खेळायचं काय नाही, सावली नाही भेटत त्याला, उन्हात काय खेळायचं.
आपलेच असते.
हा माहित.
मित्रांनो ही जागा बघा, आता हळूहळू ना सुकत आली आहे. इथे आपण मासे करत होतो बघा, पूर्ण ते तिथपर्यंत पाणी होतं, आता पूर्ण सुकलंय. थोड्या दिवसांनी आटून जाईल पूर्ण. मासे आहेत ते बघा,
कोणासोबत आहे?
एकदम बारके बारके मासे आहेत. तर चला पुढे. हे बघा पूर्ण सुकलं. अरे भैया मजा घेत असतो हा. आता इथे खेळायचं आहे. हा ग्राउंड टर्निंग ग्राउंड आणि स्टंप, लेटेस्ट स्टंप. ए भैया
ए भैया, ए अरे इकडे आणे, इकडे
स्टंप ह्या टर्निंगवर खेळायचं, ह्या टर्निंगवर. आणि ग्राउंड दाखवतो. हे बघा ग्राउंडची अवस्था, पत्तेरे बित्तेरे काढून ठेवलेत. हे बघा हा ग्राउंड आहे आणि इथे खेळायचंय. कसं खेळणार काय माहित, बघूया खेळू. आता टॉच बघूया कोण जिंकतंय ते. ते तुमच्या टीमचं नाव काय?
खाली पडा,
सम्राटा सम ए
बाजूला खाली पडून दे बाजूला.
तर बघूया टॉच कोण जिंकतंय.
ए काटा
काटा काटा काय घेणार आहे?
बॅटिंग घेतली त्यांनी.
चला बॉलिंग बॉलिंग बॉलिंग, आपली बॉलिंग.
चार ओव्हर, चार ओव्हर. प्रेशर हा, सगळे प्रेशर.
चला आपली आपल्या टीमचं नाव काय?
एक दोन तीन. यो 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 यो.
ए येसू.
आपला बॉलर खेळावर फोकस करू. आपले स्टंप दाखवले.
हा चला, तर आपली टीम आहे.
आपला आपला दुश्मन आहे आज, आपला दुश्मन आहे आज. टाक भाई आमच्या टीम मध्ये आज आपला डायलॉग काय आहे?
यांना
दुनिया हिला दूंगा मैं.
हा काय एकटा तो काय, चल इकडे.
मित्रांनो आपण पहिली मॅच जिंकलोय, जिंकलोय जिंकलोय.
जिंकलो जमा आपण. हे लोक हरले, हे नल्ली पुल्ले आपल्या समोर.
आपण तर टक्क्याने हरले आता, आणि आता आपण जिंकलेलो आहे असं तरफचे. आता दुसरा राऊंड आपली आता बॅटिंग आहे, तर आपण बॅटिंग बघूया. पण हा वन साइड शिर्के खेळणार आहे, बॅट्समन आहे. सकाळी सकाळी जाऊन आलाय ओरमनी.
आमचा बॅट्समन आहे आरपीएल चा विजेता, विजय परदेशीच्या हाताखाली खेळतो.
हा आरपीएल चा विजेता आहे. तर आता डॉक्टर उतरलाय, आता बघूया काय खेळूया ते, जिंकतो की हरतो. आणि तांबट घेतोय पहिली बॅटी बॉलिंग
हा आमचा
डॉक्टर.
उर्फ डॉक्टर. आता बघूया पुढचा चेंडूचा मारा करत आहे. पहिला चेंडू
ए ए नव्हता नो.
ए नाही, नो नव्हता.
सतरा रन झालेले आहेत आमचे, त्यांचे झालेत.
स्ट्रायकर आहे तो डॉक्टर.
आता आम्हाला अठरा करायचे आहेत.
आता बघूया पहिल्या चेंडूवर काय करतोय. पहिल्या चेंडूवर चौकार आणि गेलेला आहे, आउट झालेला आहे.
अरे बापरे, सिक्स मारला नाही.
जा खेळ जा.
आता विवेक.
आता चाललाय विवेक दळवी, नावाजलेला खेळाडू, पंचक्रोशीत गाजलेला प्लेअर
<laughs> हे ऍडव्हर्टाईज दिली आहे सायकलची.
विवेक दळवी उर्फ दगडू. जानेवाने बॉलर तांबट.
आणि विवेकने मग बॉल खाल्लाय पहिला.
दुसरा बॉल टाकून
तर दुसरा बॉल बघा, दुसरा बॉल कसा जज करतो इंडियन.
इंडिया टीम मध्ये प्रवेश करून घेतलेला आहे.
<laughs>
बॅट आफ्टर पुढे गेलेला आहे आणि हा उत्कृष्ट चौकार,
आणि असं तर असे फोर आहे, फोर आहे, मस्त आहे की एक फोर दिलाय.
उत्कृष्ट चौकार. हा एका ओव्हर मध्ये संपवायला बघतोय मॅच.
<laughs> आणि खाली उतरलाय भैया.
उर्फा बाई.
नो आहे वाटतं.
नाही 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 रे बाबा, मी दिलाय.
नाही नाही, नो नाही, नाही नाही नाही, नो नाही.
I S P L चा फुल फेमस झालेला
तीन पाहिजे, नको काय करू, सोड.
उत्कृष्ट बॅट्समन विवेक दळवी,
शिर्के आता खेळताना आरपीएलचे बॅट्समन. बॅटिंग रे. आता फक्त जिंकण्यासाठी एक धाव पाहिजे आम्हाला. तो का खालती उतरलाय, त्याचा चॅनल आहे तो.
फुल फेमस युट्यूबर.
बघूया आता एक रन होतोय का. एक नंबर, अशा तऱ्हेने जिंकलेला आहे.
जिंकलेला आहे असं तर असे.
या, या. कर मारलेला आहे राज शिर्केने.
दोन चौकार मारलेले, तीन बॉल आठ रन झालेत भावानो. हात दुखतोय रे.
तो बघा परत बॉलरची रिएक्शन दाखवतो तुम्हाला. तो तो तो
आता रागात आलेला आहे बॉलर, लय रागात. त्याला दोन चौकार पडले तर मग रागात आला.
तो बघा खाली बघा, तो रिएक्शन बघा त्याची. परत दोन रन गेलेले आहेत. आज राज शिर्के भडकलेला आहे. नुसते चौकारवर दोन रन, चौकारवर दोन रन मारतोय. इकडे इकडे जरा जरा इकडे.
असे.
ही पण मॅच जिंकलोय काय विवेक?
शाबास.
हा बस, चला बॅटिंग आपली.
तुम्ही तुम्ही काय बोलू शकता याच्याबद्दल, आपण मॅच जिंकतो त्याबद्दल?
काही नाही, त्यांचा तोंड बघून मला तर घरी पण जावं असं वाटत नाही.
हे आमचे राजसाहेब ठाकरे आहेत, त्यांचं म- तुम्ही काल भाषण ऐकला, तुम्हाला दाखवतो आम्ही नंतर.
हा.
आता आता मग काय, ही पण मॅच जिंकतो आपण.
कन्फर्म. बॅट्समन उतरलेला आहे ब्लॉगर. आता बघूया किती रन मारतोय. पहिलीच ओव्हर आहे, पहिलाच बॉल आहे, अजून खेळला नाही काय नाही. शॉट आहे, एक रन आहे, एक रन.
तू मजा
उत्कृष्ट शॉट मारलेला आहे सुयोग वाडेकरने.
नाही मारीन एवढे आधी सांगतो, मध्ये आला आता. हा, येता तिकडे चल. उठ तिकडे उठ.
आपला नॉन स्ट्रायकर भडकलाय
विवेक जाळवी.
विवेक दळवी उर्फ दगडू. कुक मास्टर दोन आहे, दोन. उत्कृष्ट शॉट, दोन दोन आलेत. कसा वाटला हा शॉट मारून तुम्हाला?
हा बोलतो.
तुम्ही कुठे शिकला हा शॉट?
हा शिर्केने शिकवलं भाई आम्हाला. राज शिर्के, विजय परदेशी. ए, मयूर टक्के एक पण नाही, झिरो नाही, झिरो नाही.
Hello guys, how are you?
सकाळी मी अक्षय विकतो, आता त्यांनी स्वतः सांगितलंय. आणि असे तऱ्हेने दणदणीत एक रन. हा बघा, कोणाला मॅक्सी असेल तर मयूर टक्केवर संपर्क साधावा. त्याचा आपण आता डिस्क्रिप्शन मध्ये आपण नंबर देऊ, त्याचा चेहरा बघून ठेवायचा. चोर बाजारात रोज असतो सकाळी चार वाजता. स्वतःच्या तोंडाने बोललो मी मॅक्सी विकतो. बोल आता, बोल,
मी काय केलं? माझं नाव का घेतो?
पण तुला काय बोललोच नाही, राजू कुठे विचारलं आम्ही ना.
बरोबर आहे लवड्या. आता
नाव घेतलं. हा मग राजू का तुझा पप्पा आहे?
बोला, तू गप्प झालाय, बोललाय.
अरे हाक मारायला.
हा राजू का तुझा पप्पा आहे?
ए, आ- आता एक मॅच
Chennai super king.
आता एक मॅच जिंकले, आता एक मॅच जिंकले. हे बघा, आग लागली आहे, आग लावली आहे, लागली नाही, आग लावली नाही. आता आम्ही चाललोय घरी.
चला तुम्हाला दाखवतो आमचं.
काय दाखवायचं, इथे कचरा आहे आणि अंधार झालाय पूर्ण. लय लेट झालं, लय मजा केली पण.
आज लय मजा आली पण.
हो, अशी असते आमची मजा.
माझं
हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन.